रामगिरी नावाचा जे भोंधू बाबा ज्याला आमचा पूर्ण विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब जो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे एका जाती धर्माचे मुख्यमंत्री नाही आहे हे अशा प्रकारच्या पिल्लूंना त्यांनी सोडलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने त्यांचा एक टक्का गुण ही आपल्यामध्ये नाही आहे त्या दिवशी एक एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सिद्ध करून दाखवले ज्या दिवशी तुम्ही हे अशा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या महाराजांच्या तुम्ही थपथपवण्यासाठी आले होते की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही इसके बाल को भी हम धक्का नाही लगने देंगे तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहास मध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे आता तुमच्यामध्ये हिम्मत असेल जे महाराष्ट्राचे जे मुस्लिम नेते आहे आपल्याला स्वतःला मुस्लिम म्हणणारे एक दिवस कुठेतरी मुंबईमध्ये तुमचे सगळे तुमचे जे बाप बसलेले आहे ना جی شرد پوار صاحب اصودیا ادھو ٹھاکرے صاحب اصودیا کاگریس کے نانا پٹولہ اصودیا یہ سگڑے نہ گھیون ایک درسا چاہ آندول ممبئی مت کرا یہاں سے نکلیں گے تب تک میں مہاراشٹر کے وہ تمام مسلمانوں سے اپیل کروں گا جو اپنے نبی سے اپنے رسول سے محبت کرتے ہیں اپنے گاڑی گھوڑوں کا انتظام کریے پانچ دن کے بعد آپ کو بتایا جائے گا کہ سڑک کے اوپر کیسا نکلا جائے گا. ممبئی کی طرف کوچ کیسا کیا جائے گا महाराज तुम्हाला एक गोष्ट सांगतो आपली स्वतःची जरा काळजी घ्या महाराष्ट्र सरकार त्यांच्या बोलण्यावरूनच तुम्ही हे वक्तव्य केले होते कुठेही काही झालं नाही रोष आहे लोकांचा तक्रार केली आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो त्या महाराजाला झेड प्लस सेक्युरिटी द्या त्याचा जीव वाचवण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घ्या आम्ही काही करणार नाही महाराज तुम्हाला आम्ही सांगतो हे लोक आपली खुर्शी ठेवण्यासाठी कोणत्याही पातळीवर जाऊ शकते जे ज्यांच्या बोलण्यावर तुम्ही हे सगळं नाटक केलेले आहे लेकिन हो सकता आहे की महाराष्ट्र की सरकार लिए खतम नहीं करेगी आमचे पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असलुद्दीन अवेसी साहेब हे औरंगाबादला येणार आहे आणि त्या दिवसापासून आम्ही आमचे इलेक्शनची प्रक्रिया सुरू करणार आहे जे फॉर्म डिस्ट्रीब्युशन आम्ही थांबवले होते त्या फॉर्म डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहे आणि त्याची एक प्रक्रिया असणार आहे सगळ्यांनाच जे कोणाला निवडणूक लढायची आहे त्यांना जे जे अटी शर्ती देण्यात येईल त्याप्रमाणे ते फॉर्म घेऊ शकतं कोणालाही मी पार्टीचा मोठा नेता खूप मोठा आहे मी कशाला फॉर्म घेऊ तसं काही चालणार नाही सगळ्यांना ते प्रक्रियेवरून पास व्हायचं आहे जायचं आहे आ, मी जेव्हा महाविकास आघाडीच्या काही नेत्यांना बोललो होतो तर त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की आ, हे अलायन्स आमचं झाला तर याचा जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे कारण तुम्ही हे समजू नका की लोकसभामध्ये ज्या प्रकारे मुस्लिमांनी आपल्याला दोन दोन तास लाईनमध्ये उभे राहून जे मतदान केलेले आहे तेच मतदान आपल्याला विधानसभेमध्ये मिळतील कारण मागच्या दोन तीन महिन्यामध्ये जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलेले आहे ते बघून मुस्लिम समाजाला कुठेतरी असं वाटतं की नाही रे बाबा हे सगळं लोक एकच थालीचे चट्टेबट्टे आहेत आपण सुरुवात केली तर गाजापूर ज्या घरामध्ये अल्पसंख्याक मुस्लिमांच्या घरामध्ये घुसून ज्या प्रकारे तोडफोड करण्यात आली जाडफोड मारपीट करण्यात आली होती त्याच्यानंतर ते विधान परिषदमध्ये जेव्हा बारा परिषदे सीट शोडत होती कमीत कमी एक मुस्लिम त्याच्यामध्ये होता आज अशी परिस्थिती आहे की एकही मुस्लिम नाही म्हणजे कोणीही एका मुस्लिमाला मात्र हे सीट द्यायला तयार नाही आहे मग जे आपले लोकसभेमध्ये वक्बोर्डचा बिल आला होता आ, नंतर ही आपण बघितलं असेल की कशाप्रकारे मुस्लिमांच्या मतावर निवडून आलेले जे खासदार शिवसेनेचे होते ते बाहेर पडले त्यावेळी कमीत कमी, -कमी तिथे थांबले असते आणि आपल्या पार्टीचा काय स्टँड आहे जे काही असेल ते तिथे सांगायला पाहिजे होतं आणि खऱ्या अर्थाने ते विरोध करायला पाहिजे होतं तसं काही काही ना केलं नाही म्हणजे आणि त्याच्यानंतर हे रामगिरी नावाचा जे एक बोंधू बाबा जे आहे आणि त्याच्यानंतर हे नितेश राणे सारखे हे असे पिल्लू जे सोडण्यात आलेले आहे आ, हे सगळं बघून कुठेतरी असं वाटतं की मुस्लिम समाजाला आता कळलेलं आहे की बाबा आपण सेक्युलर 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 म्हणून आपल्याला मिळत काय आहे रिटर्नमध्ये आपल्याला काय मिळत आहे तर ते हे लोकांनी सगळं बघितलेले आहे अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतो की आपण चर्चेमध्ये बसले असते तर जे कमीत कमी, -कमी सीट्स आम्ही लढायला तयार होतो कमीत कमी, -कमी सीट्स ज्याच्यामध्ये आमचा खूप चांगला प्रभाव आहे ते सीट्सवर आम्ही लढायला तयार होतो पण तसा काहीही त्यांच्याकडून प्रतिसाद आलेला नाही आहे आता आम्ही आमचा निर्णय घ्यायला इंडिपेंडेंट आहे आणि जे काही आता डिसिजन घ्यायचं आहे आठ तारखेपर्यंतही त्यांना हे हे आहे की आठ तारखेला ओवेसी साहेब येणार आहे त्यांच्याकडून काही चांगला प्रतिसाद का तर आजही आम्ही त्यांच्यासोबत बसायला तयार आहे पण एकदा स्पष्ट करून टाका की तुम्ही आम्हाला पाहिजे का नाही पाहिजे असेल नाही पाहिजे असेल तर एकला चलवण्याची आमची तयारी आहे मग जेव्हा आम्ही एकला चल चलायला सुरुवात करणार मग त्यावेळी निकालाच्या नंतर आमच्यावर बोट दाखवू नका की तुमच्यामुळे हे पडलं यांना इतिमत मिळाले होते त्यांना इति मत मिळाले होते एका अर्थाने तुम्ही आम्हाला एक मेसेज देत आहे की नाही आम्ही तुम्हाला घेणार नाही कारण तुमची काही ताकद नाही आहे महाराष्ट्रामध्ये म्हणून आम्ही तुम्हाला घेत नाही हे एक मेसेज तुम्ही देत आहे मग आमची ताकदच नाही आहे तर तुम्हाला चिंत्या करण्याची आवश्यकता नाही आहे मग मी शंभर सीट ही लढू शकते दोनशेही लढू शकते पूर्ण दोनशे अठ्ठाशी वरही आम्ही लढू शकतो आणि आमची तशा प्रकारे तयारीही झालेली आहे दुसरं म्हणजे रामगिरी नावाचा जे भोंधू बाबा ज्याला आमचा पूर्ण विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब जो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे एका जाती धर्माचे मुख्यमंत्री नाही आहे हे अशा प्रकारच्या पिल्लूंना त्यांनी सोडलेले आहे नाही तर त्यांच्या कोणत्याही कारण नाही होता की अं त्याच दिवशी जेव्हा पूर्ण देशामध्ये रोष होता त्या बाबाच्या विरोधात त्याच दिवशी ते येऊन अशा प्रकारचे भाष्य करणे असं वाटत होता की कोणत्या एका टपोरी नेता जे आहे ना तुझ्या केसाला मी हात लावू देणार नाही करके हे मुख्यमंत्री सारख्या पदावर बसलेल्या माणसाला हे शोभत नाही ते मुसलमानांचेही मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि जे महाराष्ट्रांच्या महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे ज्याच्या नावाने तुम्ही आपल्या भाषणाची सुरुवात करत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने त्यांचा एक टक्का गुण ही आपल्यामध्ये नाही आहे त्या दिवशी एक एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सिद्ध करून दाखवले ज्या दिवशी तुम्ही हे असा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या महाराजांच्या तुम्ही पीठ थपथपवण्यासाठी आले होते मग त्याच्यानंतर काय झालं फिफ्टी एट अठ्ठावन एफ आय आर देशमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहे त्या बाबाच्या विरोधात फिफ्टी एट म्हणजे याचा अर्थ काय होतो की कुठेतरी काही प्रकरण झाला एक एफ आय आर दोन एफ आय आर चार एफ आय आर होऊ शकतं पण अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झालेले आहे हे तीन दिवस अगोदरच्या आकडा मी बोलत आहे बहुतेक आजपर्यंत ते ती साठ पर्यंत गेलेला असेल पैसठ पर्यंत गेलेला असेल म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये गांभीर्य आहे त्याच्यामध्ये लोकांचा रोष आहे म्हणून इतक्या मोठ्या संख्येने देशभरामध्ये त्याच्या विरोधात एफ आय आर रजिस्टर होत आहे आणि पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे आणि घेणार कसा कारण हे सगळे पोलीसवाले जे आहे त्यांचे हात बांधलेले आहे त्यांना आपले पोस्टिंग पाहिजे चांगली पोस्टिंग पाहिजे मग कशा आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाऊ कशा आपण देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला पोस्टिंग मध्ये नाही तर आपल्याला गिडचिरोलीला पाठवणार तर गप्प बसलेले आहे कोणीही त्याच्या बाबतीत काही कारवाई करायला तयार नाही आहे मग याचा अर्थ काय झालेला आहे की फक्त आम्ही कागद काले करण्यासाठी आम्ही हे एफ आय आर रजिस्टर करत आहे मग त्याच्यानंतर हे चिल्लू पिल्लू जे आलेले आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिल्लीला सोडलेले जे आहे त्याची भाषा कशा प्रकारे ते वापरत आहे त्याच्या विरोधात काही करायचं नाही आता मी मुस्लिम समाजाला आणि जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहेत त्यांना हा जोडून विनंती करतो की कृपा करून असा जेव्हा काही वक्तव्य कुणी करत असेल तर आपला वेळ एफ आय रेजिस्टर करण्यामध्ये घालू नका कारण आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की हे पोलीस नाही आहे हे वर्दीमध्ये बसलेले आर एस एसचे चे भारतीय जनता पार्टीचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ता वर्दी घालून बसलेले आहे म्हणून तुम्ही तुमचा जे कर्तव्य आहे आपल्याला माहित नसेल का विसरलं असेल की जेव्हा आपण शपथ घेतो पोलीसची नोकरी घेण्याच्या वेळी त्या शपथमध्ये काय लिहिलेलं असतं मला दुर्दैव वाटतं हे बोलायला की महाराष्ट्राची पोलिसांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे विसरून टाकलेली आहे आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं पोलीस कारवाई करत नाही मुख्यमंत्री त्यांचे पीठ ठपथपटवण्यासाठी येत आहे मग दोन ऑर्गनायझेशन बॉम्बे हायकोर्ट मध्ये रेट फाईल केली हायकोर्टाला हे समजावून सांगितलं की अनेक ठिकाणी लोक बसलेले आहे हंगस्ट्राईकवर बसलेले आहे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे अठ्ठावन एफ आय आर रेजिस्टर्ड झालेले आहे पोलीस अद्याप का ही त्यांना काही कारवाई केली नाही अरेस्ट केलं नाही बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो वी रिस्पेक्ट द ज्युडिशरी पण जे जजेसचे ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटलंय की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते, ते, ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका हे ऑर्डर आहे मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही तर जजिसचं असं म्हणणं होतं की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही नाही हे दबाव नाही होत हे दबाव नाही आहे जेव्हा पोलीस आपला कर्तव्य बजावण्यामध्ये अपयश ठरतो मग आम्ही न्यायप्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याकडे येतो की तुम्ही पोलिसांना आदेश करा की अठ्ठावन्न एफ आय आर रेजिस्टर झाल्यानंतरही हे हरामी माणसाला कशाने अरेस्ट करण्यात आलेले आहे याच्यावर का कारवाई करण्यात आलेली नाही आहे म्हणजे काय स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रामध्ये सत्तामध्ये बसलेले लोक आज महाराष्ट्राचा चित्र बघा कुठे ना कुठे त्यांना दंगल घडवायची आहे म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तीना मार्केटमध्ये सोडण्यात आलेलं आहे एक इन्सिडेंट होत नाही तर दुसरा दुसरा होत नाही तर तिसरा तिसरा होत नाही तर चौथा मी तर सगळं जे सेक्युलर माइंडेड लोक आहे मुस्लिम समाजातले जे तरुण आहे त्यांना धन्यवाद देतो की आज इतका होऊन सुद्धा इतका ऐकून सुद्धा काय देश माझा नाही आहे हे महाराष्ट्र माझा नाही आहे फक्त हे मुर्गी चोराचा आहे हे चिल्लू पिल्लूचा जे आहे हे सेमडे पोट्टे जे मार्केटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलेले आहे त्यांना काय वाटतं आम्ही काही करू शकत नाही आता ऐका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार साहेब सत्ता येत जात तुम्हालाही एक दिवस घरी जायचं आहे तुम्ही काही कारवाई करत नसेल आणि तुम्हाला हे वाटत असेल की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही इसके बाल को भी हम कोक्का नाही हो एकनाथ शिंदे साहेब पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहास मध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे तुमच्या कुणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य नियम आहे कायदे आहे कानून आहे कोणीही कुठे राहायचं काहीही बोलायचं आणि गप्प राहायचं म्हणजे हेच झालेली आहे कोणीतरी कुठे उभे राहतो शिव्या देतो घाणे प्रकारची भाषा वापरतो दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरेंडम कलेक्टरला कमिशनरला फोटो घेत आलेला बोलवतो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आम्ही निषेध केला त्याचा ज्या भ्रष्टाचारामुळे ते पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पडला भ्रष्टाचारामुळे कशा महाविकास आघाडीचे सगळे नेते रस्त्यावर आले मुस्लिम समाजातले मुंबईचे आमदार ते आरिफ नसीम खानला बघून मला असं वाटत होते ते आता रडायला सुरुवात करणार आहे का रे बाबा तुम्हाला इतकी लाज नाही वाटली जेव्हा तुमच्या पैगंबर मोहम्मद मुस्तफा सल्लाह अले व सल्लम यांच्या बाबतीत ते हरामखुरानी बोललं तर आपल्याला काही वाटलं नाही अरे आम्हीही निंदा करतो जे गोष्टी घडलेली आहे आता तुमच्यामध्ये हिंमत असेल जे महाराष्ट्राचे जे मुस्लिम नेते आहे आपल्याला स्वतःला मुस्लिम म्हणणारे एक दिवस कुठेतरी मुंबईमध्ये तुमचे सगळे तुमचे जे बाप बसलेले आहे ना ते शरद पवार साहेब असू द्या उद्धव ठाकरे साहेब असू द्या काँग्रेसचे नाना पटोले असू द्या हे सगळ्यांना घेऊन एक दिवसाचा आंदोलन मुंबईमध्ये करा आम्हालाही बोलायचे असेल तर आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी हो आणि तसा करत नसेल फक्त जाऊन मेमोरंडम बघितलं वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सोबत असलम एम एल ए अमीन पटेल मग त्याच्यानंतर आरिफ नसीम काही टोप्या घालणारे लोक राजनीतीशी संबंधित मेमोरंडम देऊन संपला विषय आली आपली फोटो पण आली मीडियामध्ये बाईट पण दिला युट्यूब चांगला आपला राग तुम्ही जे राग तुम्ही त्या कारणाने दाखवले तेच राग तुम्ही रस्त्यावर येऊन दाखवा आणि नाही करत असेल तर ते सगळे मुस्लिम नेते मुंबईचे जे आहे ना त्यांच्यासाठी मी घुंगरू पाठवणार आहे में घुंगरू बांधो और अपने नेताओं के सामने ठुमके लगाव नाचो ایک حد ہوتی ہے بات کرنے کی ایک حد ہوتی ہے کسی بھی چیز کی آج اگر ان کے اوپر اگر کاروائی نہیں ہوتی کہ سڑک چلنے والا لڑکا ہے تو آپ کی جات پہ آپ کے دھرم پہ ہم کسی کے بھی دھرم کے خلاف نہیں ہیں ہم کسی بھی مذہب کے خلاف نہیں ہیں ہم کسی بھی بھگوان کے بارے میں غلط شبدوں کا استعمال نہیں کریں گے لیکن اب وقت آیا ہے اگر سرکار چاہتی ہے کہ ہم نے سڑک کے اوپر آنا تو سن لے سرکار ہم سڑک پہ آنے کے لیے بھی تیار ہیں اور یہ بھی سن لو اگر تم روک سکتے ہیں تو روک لو پانچ دن کا ٹائم چھٹے دن ہم بیٹھیں گے اعلان کریں گے کہ کون سا دن ہم یہاں سے نکلیں گے تب تک میں مہاراشٹرا کے وہ تمام مسلمانوں سے اپیل کروں گا جو اپنے نبی سے اپنے رسول سے محبت کرتے ہیں اپنے گاڑی گھوڑوں کا انتظام کریے پانچ دن کے بعد آپ کو بتایا جائے گا کہ سڑک کے اوپر کیسا نکلا جائے گا ممبئی کی طرف کوچ کیسا کیا جائے گا خائدے سے دیش چلتا ہے مہاراشٹرا کے اندر خائدہ ہے کوئی گنڈا راج نہیں چل رہا ہے اور آپ ڈرانے کا ہے تو کسی اور کو ڈرائیے ہم نے بہت سہ لیے ہے آپ کی, کی یہ آوارا گردی آپ کی یہ گردی آپ کے چھوڑے ہوئے یہ پلو اتنا سا ہے وہ आणि बोलतो की मी गब्बर आहे करते अरे तुझी हाईट काय तुझ्या बोलण्याचा बोलायलाही येतं का आणि एकटा सोबत आपल्या सोबत पाच पाच सहा सहा गाड्यांच्या बाउन्सर्स पोलीसवाले घेऊन फिरतात तू काय हिंदू धर्माचं संरक्षण करणार आहे तुझी स्वतःची लायकी आहे का स्वतःचं संरक्षण करण्यासाठी मशिदीमध्ये मा घुसून मारणार आता तुला मी सांगतो तुझ्यामध्ये हिम्मत आहे ना मशिदी तर सोळा आमचे मित्र आहे ना जरंगे पाटील साहेब त्यांची सभा महाराष्ट्रामध्ये कुठेही जरंगे पाटील साहेबांची सभा मध्ये तू तु तु तुझा फौज पाठा घेऊन तिथे एकदा जाऊन बघा तू परत येतो का कसा ते तुझ्या समाजातले लोक तुला दाखवून दे दुसऱ्या समाजाच्या बाबतीत बोलूच नको तू जरांगे पाटील सभेमध्ये तू जाऊन एकदा असा चक्कर मारून घे तू खूप मोठा आहे ना गब्बर तर दुसऱ्यांच्या धर्माबाबत जातीचा बाबत बोलूच नको तू तर अशा परिस्थितीमध्ये आज मी सर्व राजनैतिक पक्षांना हे सांगतो की आज जे आवाहन मी आवाहन करत आहे मी एका राजनैतिक पक्षाचा सदस्य म्हणून हे करत नाही می تمام دھرم آدر کرتے تمہیں مجھا درما چاہر کرا آدر کرتا نسل تو کمیت کمی بائٹ بولو نکا می تم سہ تما درما چاہتا پالن تمہیں کرا تمہارا لوکشای ہے سویدھا نے ادھکار دل ہے ملا جی پوجا چاہے مجھے جس کی عبادت کرنا ہے میں کروں گا बोलण्यासारखा माझ्याकडेही खूप आहे असं समजू नका की आमच्या तोंडात नाही आहे काही बोलण्यासारखं महाराज तुम्हाला एक गोष्ट सांगतो आपली स्वतःची जर काळजी घ्या महाराष्ट्र सरकार त्यांच्या बोलण्यावरूनच तुम्ही हे वक्तव्य केले होते कुठेही काही झालं नाही रोष आहे लोकांचा तक्रार केली आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो त्या महाराजाला झेड प्लस सेक्युरिटी द्या त्याच्या जीव जी वाचवण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घ्या आम्ही काही करणार नाही महाराज तुम्हाला आम्ही सांगतो हे लोक आपली खुर्ची ठेवण्यासाठी कोणत्याही पातळीवर जाऊ शकते जे ज्यांच्या बोलण्यावर तुम्ही हे सगळं नाटक केलेले आहे تم چاہی جیوا لاتے دھوکہ دے سکتا مہاراج آج کے بعد رات میں جب سوئیں گے اور کہیں سے بھی کھٹ کی آواز اگر آئی تو ہم کہیں پر بھی نظر نہیں آئے تھے لیکن ہو سکتا ہے کہ مہاراشٹر کی سرکار تمہیں ختم کر کے وہ الزام ہمارے گلے کے اوپر بھی ڈالنے کے لیے کم نہیں کرے گی اتک خالصا پاتڑیور مہاراشٹر کی سرکار گیلے لیا ہے من त्याला झेड प्लस सेक्युरिटी किंवा हायेस्ट सेक्युरिटी जे देता येतील कृपा करून त्यांना द्या आणि महाराज बोलले तुम्ही पण आपल्या लोकांपासून थोडासा सावध राहता बहुतेक ते करतील जसं त्याने सांगितलं होतं तुम्हाला की द्या इस्लाम धर्माच्या विरोधात एका प्रवचनामध्ये तुम्ही जितकं बोलता येतं तुम्हाला ते बोला आम्ही तुम्हाला काही करणार नाही उलट तुमला चांगली सुरक्षा देणार हे लोक तुमच्या जीवाच्या मागे पण पडू शकतो महाराज आम्ही काही करणार नाही आम्ही तर संविधानाला आणि कायदे काय काईद चा पालन करणारे लोक आम्ही नाही तुमच्या जवळच येणार नाही आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की अशा प्रकारचे जे हे जे छोटे मोठे पिल्लूंना सोडलेले आहे त्यांना सांगतो गब्बर जे कॅरेक्टर होता ना ते शोले फिल्मचा होता त्या शोले फिल्ममध्ये धरम आणि विरू पण होते जय विरू तर त्या दोघीपैकी मी एक आहे आणि का गब्बरचा काय हाल झाला होता त्या फिल्ममध्ये बघितलं नसेल तर आज रात्री घरी बसून शोले फिल्म बघा तुला कळेल की विरूने गब्बरचा काय हाल केलं होतं हे एकदा बघ पण आता आम्हाला जे सांगायचे होतं आम्ही सांगितलेले आहे आणि मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्राचे सर्व लोकांनी पाच दिवसामध्ये आपली सगळी तयारी करून ठेवा आपल्याला मुंबईकडे कूच करायचं आहे मुंबईकडे धावा बोलायचा आहे काही नाही आपल्याला फक्त जाऊन जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघं आहेत त्यांना संविधानाची एक पुस्तक भेट करायची आहे आणि जे पोलिसांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आम्ही फ्रेम करून जे वचन आपण ते वर्दी घालताना आय पी एसची वर्दी घालताना जे वचन घेतलं होतं त्याची प्रत आम्ही पोलिसांनाही पाठवणार आहे हे राज्य आपल्याला सगळ्यांना नियमा प्रमाणे चालवायचं आहे गुंडागर्दी प्रमाणे चालवायचं नाही आहे तुम्ही तुम्ही जय जय आहात मी कुणाला धमकी दिली मी माझ्या वतीने काही बोलत नाही सर माझ्या वतीने कुठल्याही प्रकारची धमकी शमकी मी दिले नाही स्पष्ट करून देतो मी फक्त त्यांना अलर्ट करतो की जे लोक सत्ता टिकवण्यासाठी इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत तर एका माणसाला त्याच्या जीव घेणं हे सरकारला काहीही इतकं मोठ आहे नाही हे माझ्या काहीही धमकी धमकी नाही आहे मी फक्त त्यांना अलर्ट करतो आपल्या लोकांपासून कृपा करून तुम्ही अलर्ट राहागिरी फिफ्टी एट तीन दिवस अगोदर होते

नाही नाही ते खूप चांगलं राज्य झालेलं आहे कशाला आपण ह आता युपी बिहारचे लोक काय म्हणू लागले का ह हुठ काही झालं ना हा हे काय महाराष्ट्र आहे का, का? तिकडचे लोक आता हे बोलू लागले कुठली नाही आठ तारखेला आठ तारखेला ओवैसी साहेब येणार आहे आमची तयारी पूर्ण झालेली आहे समजा त्यांच्याकडे काही संकेत नाही आले तीन चार दिवस राहिलेले आहे त्यांच्याकडे काही संकेत नाही आले तर आमचा फॉर्म डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहे मग एक गोष्ट स्पष्ट की पराभव झाल्यानंतर माझ्यावर बोट दाखवू नका कितीही किती त्याच्यामध्ये काही नाही काही नाही नो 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 नाही असं नाही आहे मग टू एटी एट कानी लढू मी माझी तर काही ताकद नाही आतापर्यंत कोणी नाही आहे कसलं माझा अरे माझ्या पेक्षा माझा पार्टीचा खूप महत्वाचा आहे इम्तियाज जलील महत्वाचा नाही आहे साहेब